नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला गाबोळीची भाजी करून दाखवणार आहे. तर दुपारी शॉर्ट व्हिडिओमध्ये मी विचारलं होतं की ह्या भाजीला तुमच्याकडे काय म्हणतात वगैरे किंवा तुम्हाला माहीत आहे का. तर हिला Chaicha mohor पण ह्या भाजीला म्हणतात. आपल्याला एक कमेंट आली होती, ही बघा, Chaicha mohor किंवा आमच्याकडे गाबोळी म्हणतात. तर ही स्वच्छ साफ करून घेतलेली आहे, निवडून आणि धुवून घेतलेली आहे. अगदी कमीत कमी साहित्यात छान अगदी मस्त होते ही भाजी. तर इथे कांदा घेतलेला आहे, कांदा थोडा जास्त घ्यायचा आहे, दोन कांदे घेतलेले आहेत. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, आलं लसूण मिरची आणि कोथिंबीर ठेचून घेतलेली आहे. तुम्ही लसूण ठे नुसतं लसूण जरी घेतला तरी चालेल, पण थोडं जास्त घ्या. कढीपत्ता, कोथिंबीर आणि ऑप्शनल आहे, मी सुकं खोबरं वाटलेलं घेतलेलं आहे, साधारण दोन चमचे असतील. तुम्ही फक्त कांद्यावर पण ही भाजी करू शकता. चवीप्रमाणे मीठ, तेल, लाल तिखट, धणा पावडर, हळद, गरम मसाला, जिरं, मोहरी आणि हिंग लागणार आहे. तर ही भाजी कशी डोंगराळ भागातल्या महिला विकायला येतात, वाटे असतात. तर ही पन्नास रुपयाची एक वाटा घेतलेला आहे मी. तर साधारण ऑगस्ट सप्टेंबरमध्येच ही भाजी मिळते, वर्षातून एकदाच मिळते. तर तुमच्याकडे जर मिळत असेल तर नक्कीच बनवून बघा, खूप छान होते. आणि चला आता आपण रेसिपी बघूया. फोडणी करूया. इथे मी एक चमचा, एक ते दीड चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी मोहरी, जिरं, हिंग, कांदा, कढीपत्ता आणि ठेचलेला आलं लसूण. आता हे चांगलं परतून घेते मऊ होईपर्यंत तेलामध्ये. परतून झालंय. आता ह्यामध्ये मी टोमॅटो घालते. कांदा काही खूप जास्त आपल्याला ब्राऊन नाही करायचा आहे. पालेभाजीला वगैरे आपण जसा कांदा करतो ना तसाच मऊ होईपर्यंत फक्त शिजवून घ्यायचा आहे. आणि आता मी ही गाबोळी जी भाजी आहे ती तशीच घेतली, पण काही ठिकाणी वाफवून पण ही नंतर मग फोडणीत घालतात. आधी गरम पाण्यात थोडीशी उकळून घ्यायची. तर आधी आपल्या यूट्यूब चॅनलवर मी रेसिपी अपलोड केलेली आहे, त्यामध्ये ही भाजी मी थोडीशी गरम पाण्यामध्ये उकळून घेतली आणि मग फोडणीत घातली होती. तर ती रेसिपीची लिंक पण मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही कोणत्याही दोन्ही प्रकारे करू शकता. आता ह्यामध्ये मी लाल तिखट, धणा पावडर, गरम मसाला आणि हळद मिक्स करून घेते.
आणि आता ह्यामध्ये मी भाजी घालते. वाफेवरच आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे, खूप जास्त पाणी वगैरे घालायचं नाहीये. तर आता ही चांगली मिक्स करून घेते मी कांद्यासोबत. आता मी चांगली मिक्स करून घेतली आहे. बघा किती मस्त दिसायला, किती छान दिसते ही भाजी. आता ह्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालते आणि खोबरं पुन्हा सांगते ऑप्श ऑप्शनलच आहे. हे बघा आत-, आत्ताच ही कांदा भरपूर घातली ना की भाजी छान दिसते. मी अगदी थोडं घालते आणि झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं वाफ काढायची आहे आणि मग पुन्हा मिक्स करून पुन्हा पाच पाच सात मिनटं पुन्हा वाफ काढायची. ही भाजी काही शिजायला खूप जास्त वेळ नाही लागत. आता झाकण ठेवून आपण पाच मिनटं थांबूया. पाच मिनटं झाली आहेत, आता आपण चेक करूया. मस्त वाफ आली आहे आणि बघा आपण पाणी बिलकुल घातलं नव्हतं. भाजीलाच पाणी सुटतं आणि वाफेवरच ही भाजी छान शिजते. आता मिक्स करून घेते आणि पुन्हा झाकण ठेवून पाच मिनटं वाफ काढते. आता पुन्हा पाच मिनटं होऊन गेली आहेत आणि आपण आता बघूया. भाजी आता आपली झालेली आहे. वरून मी कोथिंबीर घालते घालते, भरपूर कोथिंबीर घालायची. आणि बघा मस्त भाजी तयार आहे. आता गॅस बंद करते आणि भाजी आपली ही खाण्यासाठी तयार आहे. वर्षातून एकदाच मिळणारी Gabolichi Bhaji तयार आहे. एकदम पौष्टिक आणि कमीत कमी साहित्यामध्ये ही तुम्हाला मी करून दाखवलेली आहे. तर तुमच्याकडे जर ही भाजी मिळाली तर नक्की ह्या पद्धतीने करून बघा आणि कशी झाली आहे ते कमेंटमध्ये सांगायला वि-, विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.